नमस्कार मित्रांनो, या भाकरी करा. मग आता काय आपण करतोय, तिला बोलवलं पाहिजे का नाही? खायला लागल्या मग जेवाय बोलवतो.
आता भाकरी करायला लागले मला भाकरी करायला बोलवायचं.
हा, इथं भाकरी कराय किती जण गोळा झाली ती बघा.
नाही, आम्ही शेकायला बसलोय चुलीसमोर.
मला वाटलं जाळच घालताय.
नाही.
काय बाय बिचारी आहे ग. आणि बिचारी बसून बसून माझ्या जावाला चांगली फुलवती.
काय
म्हणती तुम्हाला भाजाय बसवलंय का नाही व, हिला गॅसवर स्वयंपाक करायची सवय आहे आणि तुम्हाला चुली मरत
बाय, आपण असं बोलत होतो.
आ- मी काय म्हणलं, इतक्या वाढून मी बसना तर जाळ लागना, मी बसल्या कसा जाळ लागला तर तुम्हाला चूल भीती व ती म्हणल्या.
हा मग हा असं मी गरीबासारखं असं म्हंटल, तुम्ही उगा काय मग हाय का नाही हो मम्मी?
गरीबासारखं म्हणला हो. हा,
होय होय, तुम्ही लय गरीब आहे हो.
गरीब आहे हा, मग आपण बघा की उगा आपल्याला नाव ठेवतात बर का.
माझ्यासारखं आहे का नाही? आपण दोघी या जगात तरी बायका कुठं गावतेल्या गरीब मग काय.
पटत का तुम्हाला?
जगात पण माहितीये, जगात पण माहितीये दोघे बायका भांडणं लागायच्या, भांडणं करायच्या का गरीब आहे त्या.
पटत का तुम्हाला असं?
हा, मला
तुम्हाला माहितीये ना आपण दोघी
हा, बाजार
माहितीये, तुम्हाला माहितीये, जाऊ द्या, वरच्या देवाला बी माहितीये.
जाऊ द्या, आम्हाला लोकांचं नाही पडलं. लोक काय म्हणतात
बाजार बाजार
नावच ठेवते ती चांगल्या माणसाला नाव ठेवते ती खरंच.
हा मग
असं आहे का?
वाईट माणसाला लोक लोक ती चांगलं आहे अशी म्हणते ती.
हा असं म्हणतात. आता
हा,
होय, मला वाटतं मी वाईटच आहे की मग.
तुम्ही ठरवा तुम्ही कोण आहे असं म्हणताय काय?
होय,
नाही नाही हो, तुम्ही पण चांगले.
नाही नाही वाईटच आहे हो मी बी.
पण तुम्ही आज पहिल्यांदा भाकरी करायला ह्याच्यावर बसले का चुलीवर?
चुली बसले का मी?
चुलीवरच बसलेत की,
तवा ठेवलाय चुलीवर.
नाही तर गॅसवर करता का नाही तुम्ही?
अहो चुलीवर करून करून आता म्हातारी झाली मग.
खरं काय? म्हातारी झाली बाई.
इरकल साडी कशी घालणार?
बघा की
अहो ते आवरत नाही आता.
पडतेल मला पण पडतेल.
हा मॉडेल मॉडेल म्हातारी आहे का नाही?
हा, मॉडर्न मॉडर्न
घालत होती पहिलं पहिलं इरकल, काय आता वय वयाच्या मान.
हा कष्ट कष्ट करता आजी, तुम्ही कष्ट करत नाही का हो? का हो?
अहो ती वयाच्या मानानं मला झेपत नाही आता.
चला पाय पाय.
अरे देवा, मॉडेल म्हातारी हो आपली.
मॉडर्न आहे हो.
हा
ए मॉडेल म्हातारी, स्वयंपाक करा. मांडे घेऊन बसलाय मॉडेल म्हातारी.
तुम्हाला भुका लागल्यात ना?
करून खायचं.
कधी उशीर झाला स्वयंपाक करा म्हणतोय, स्वयंपाक करा म्हणतोय.
हा मग करू लागायला या, करू लागायला या की जा, भूक लागायला या.
दादा मी मी येऊस तर इकडे स्वयंपाक केला नाही
माझी बायको बसली तिथे येऊन.
बायको का बायको रान फिरती.
फिरती.
रातभर.
तिला काय घ्या बाची म्हणून फिरवायला लागली ती.
हम्म
होय,
बाची का कोण?
बाचीच आहे, बाचीच आहे.
हा, आवाज कमी करून बोलायचा, बिग बॉस मध्ये घेणार नाही.
मी तुम्हाला घेऊन देणार नाही.
मला बॉस
मी तुम्हाला घेणार नाही.
मी मी तुम्हाला काढून टाकणार आहे.
ए बिग बॉस
ओनर आहे,
मी तुम्हाला बिग बॉसची पायरी सुद्धा चढू देणार नाहीये,
ए तुम्ही
ओनर मी आहे,
अजिबात नाही.
तुम्ही स्मॉल बॉस दिसताय.
पण मी आहे ओनर, मी आहे ओनर, मी आहे, मी आहे.
आ? मी हाय, तुम्हाला कोणी केलं? मी हाय.
अहो मी बांधलंय बांधकाम लहानपणापासून, का कमरेवर बांधकाम होतं मी त्या ड्युटीराव.
मी आतापासून बांधलंय, पण मीच ऑनर आहे.
काय हाय?
ऑनर
काय तर बाय बोलते आगाऊ.
शेंबडी.
स्वतःलाच म्हणते ती, ही म्हणते मी वाढणार आहे.
वानर नाही हो. ओय, चुकीचं म्हणताय तुम्ही.
बिग बॉसचा अर्थ काय हो?
ये बहुत गलत, ये बहुत गलत बात कही आपने.
वाढणार
वानर नहीं, आपने बहुत गलत बात बोली है.
काय वाढणार?
मैं चुप बैठता हूँ, मैं चुप बैठती हूँ तो आप कुछ भी बोलोगी.
वानर बघा की पटतंय का असं बोलताय काय?
हा
म्हातारीलाच डेंजर आहे बाई, है का नाही?
चुकीचं आहे का नाही?
हिंदी बी येत नाही, मराठी बी येत नाही.
म्हातारी अशी कशी म्हातारी
हा मी लय पावसाळा खाल्ले ते.
हा ना, म्हणून असं म्हणताय काय? जाऊ द्या, म्हाता म्हातारीनं घाबरून राहावं लागतंय का नाही म्हातारी?
माझ्या इतकं जाळ कमी गायला भाकरी करपाय लागल्या.
तुम्ही पटापटा करा की.
काय तुम्ही म्हातारे माणसाला थापाय बसवलंय? तरण्यासाठी नुसते बोलते ते माझ्या भोवतणी.
म्हाताऱ्या बायकांना कसं अनुभव
या का
छान भाकरी येते त्या, अनुभव आहे.
असत. हा, चार पावसाळ्यात बोटे बघितलेले असतात म्हाताऱ्या बाईनं,
हम्म.
म्हातारी करून करून दमली तरी ह्या तरण्या बाया माझ्या भोवतणी गुलूट हाणते त्या.
तरी मी म्हटलं टोपली कशी सुगण सुग भरायला लागली ती.
हो ना?
मग काय एवढी म्हातारी चला आहे का मग?
बघा म्हातारी कशी आहे म्हातारी बाई,
नाही, ही तरण्या बाया म्हाताऱ्या माणसाचं बळ बघते त्या.
वा वा, कुठली आहे का म्हातारी दिसते तू?
बघा की खरं म्हातारी आहे काय?
हो खरं आहे का खोटी आहे आता काय देवाला माहिती बाबा. देवा तुम्हाला जलम कवा घातला होता ना?
तुम्हाला माहित नाही काय?
देवाला माहित आहे की.
गेले जन्मी.
अरे देवा,
सांगायची जरूरत नाही व देवाला माझ्या.
झाली असती एवढ्या उशीरपर्यंत भाकर. तास लावता एका भाकरीला, पटतंय काय?
झाली असती तिला गोल करायला लागते, तुमच्यासारखी चपटी करून गोड लागत नाही.
असं पण आहे काय?
बिग बॉस आया, बिग बॉस आया,
अयो बिग बॉस आला. बिग बॉस का कोण?
Danger boss.
ह्याच्या मायला ह्याचं काय झालं? सगळं झालं नाही म्हणायचं.
नाही नाही झालं साहेब.
ह्याच्या मायला ह्याच्या माझी बायको कुठे गेली?
बायको गई.
ए आई आई माझी स्वतःच नाही कुठे आहे?
दादा कोंडके.
दादा कंडक्याला चपात्या चारा करून
होय, चपाती भाकरी खावा बाजरीच्या.
का भाकरी?
ह्याच्या मायला ह्याच्या मला भाकरी का वरती?
बा भाकरी
हे मायला ह्याच्या सांगावं जरा कुठून.
तुम्हीच सांगा.
गंगे
धरायला
ए नरसाळे किती हातशील. ए रताळ्या कुठं गेला तुझा बाप? वाजव की रामबाळांग रामबाळांग.
अगं गंगे तर गेली की तिकडं.
ए कुणाचा लेकरू आहे र बेताडावर मुद्दा
ती माझं लेकरू हाय हो.
म्हणलं मी म्हणतो भाताडावर मुद्दा.
अरे अरे ती नाही माझं लेकरू, ही माझं आहे.
कोणाचे कार्ट रडायला लागले. कुठं जायचंय? कुठं?
तुम्ही नुसतं रडवायच्या कामाला आहे बघा.
बोला की काय तर.
काय बोलायचं इथं एक बाई.
हा
आमची म्हातारी बाई थकली हो जरा.
तुमचा नवरा कुठं आहे?
नवरा गया
कुठे गेला तुमचा नवरा?
त्यांचा पण
तुमचा कुठं आहे नवरा?
हा तुमचा विचारले.
आमचा नवरा त्यांच्या शेजारी बसला होता की.
तुमचा नवरा कुठं आहे?
जब बिग बॉस ओ बिग बॉस बोलायला लागल्यावर बिग बॉस.
माझा शेजार नवरा बी त्यांच्या शेजारी बसला.
कुठे गेला बिग बॉस?
गेला बिग बॉस. उगाच यायला लावतात.
लेकरं सांभाळाय.
अय बिग बॉस.
अहो लेकरं सांभाळायचं काम आलंय आता.
होय,
म्हाताऱ्या माणसाला तसलं काम सांगावा, तरण्याने तर करावा काम.
तुम्ही म्हातारा नाही बर का, तुम्ही तरुणच आहे. उगा म्हातारा करून घेतलंय स्वतःला, म्हणताय म्हातारा म्हातारा.
चप्पल पडली तर चप्पल चप्पल घाल चल.
होय, बघितलं का? ऐकलं का?
काय?
ऐकले.
तुम्हाला मी नंतर सांगते.
हा हा काय हा
हा, काय नाही हो, तुम्ही काय म्हणत होता
काही नाही हो. तुम्हाला मला वाटतं साड्या लावायचं काम भारी येतंय हा.
अजिबात नाही बर का, मी तसलं काम करत नाही. लांब लांब पर्यंत तसलं मी लांब लांब त्या बायकांकडे पण जाऊन बसत नाही. त्याच्या साड्या बिड्या लावतात ना, मी त्यांच्याकडे अजिबात बसत नाही जाऊन. मला आपल्याला पटतच नाही अजिबात.
काम का तुम्हाला काम करायला आवडत आहे ना?
मला लय काम करायला आवडतं, पण आज माझा लय हात दुखते हो.
साड्या लावायचं, साड्या लावायचं, हात दुखत ह्या कामाना
अजिबात नाही बाई, म्हातारी लयच दिसती ग.
डेंजर.
बसल्या बसल्या साड्या लावणारी बाई म्हणती ग मला लयच म्हातारी.
लावा की सटका असाच हात चोळून
म्हाताऱ्या माणसाला मारचाल तर उभ्या जन्मात फिरचाल.
हे काय, हे काय?
जळक लाकूड काय करचाल?
हा, काय नाही,
तोंडात.
काय करचाल?
असंच आपलं दाखवलं जळ जळक लाकडे म्हणून.
नाही हो.
म्हातारीला डेंजर दिसती बर का, हळूच आपल्याला टोमणं मारती, नाव ठेवती.
आणि त्या म्हातारीला काहीच येत नाही.
आणि ह्या तरणीला नुसतं लाकड.
हा, तास लावती मा काय ती भाकऱ्या करायला.
उगा ऐकून घेतोय म्हणून कालवा लावलाय वय उग.
आ
बिग बॉट उठा उठा, बिग बॉट उठा. लेकरू झाले का सांभाळ.
बिग बॉस लेकर सांभाळते.
म्हाताऱ्या माणसाची पाक एनर्जी गेली आणि ह्या बसल्या त्या अशा भोपळ्यावाने सुटून.
हा, म्हातारी बाई फिरून फिरून आली गाडीमध्ये आणि दमली म्हण.
भाकरी पडली बिग बॉस तशी केली.
टाका यायला लागतं जरा, म्हणून म्हाताऱ्या माणसाचा आदर्श घ्या, शिका.
म्हणून तर मी म्हंटल होतं तुम्हीच भाजायला बसा आणि टाकायला पण बसा. ऐकत नाही माझं आणि मला तर म्हणताय साड्या लावणारी म्हणून.
आई तर खाय खायला खायला बसता का चार चार.
नाही, आम्ही दुपारी जेवलो, आता नाही जेवत.
चालत नाही.
थोडं खाऊन बघू हाय ना, दोन भाकरी फक्त.
नको नको नको, ही म्हातारी मला शिव्या घालन. मलाच बोलली बोलली भाकऱ्या करू दिल्या आणि परत खाऊन पण गेली.
ए बयानो, एक एकीला एका गुंड्यातच पाडील.
हम्म.
म्हातारी कुठल्या अंगाला दिसली का मी? हा
तुम्ही तुम्हीच म्हणताय की म्हातारी म्हातारी म्हणून.
तुमच्या सारख्याला मी भोंगा पाठ पळवील.
अय, तुम्हाला एकच काफी आहे.
हा काय करायचंय?
एकच लय झाली बाई.
पळवाय म्हणते मी.
पळवायला.
ती काय असतं?
माझ्या संग पळा.
नको मग.
मग कळतंय मला म्हातारी म्हणते त्या मी बोल.
तुम्हाला अहो तुम्हाला पळवायला एकच खंबीर आहे.
बर बर असू द्या.
ओ का इथं डॉन आहे आमचा.
तर मित्रांनो माझ्या लय अन्याय केला ह्यांनी, कमेंट मध्ये सांगा.
अजिबात नाही हो मित्रांनो, ह्या बाई ह्या म्हातारी बाईने लय अन्याय केला, लय लय म्हणजे लय अन्याय केला आमच्यावर. इथं जाळ फुकून फुकून डोळ्यातून पाणी यायला लागलं. अरे देवा.
नवऱ्याला बस बस.
<laughs>